कसं झालं ना सर, सगळं खूप ईझी झालंय.
हं,
म्हणजे जॉब लवकर मिळतो, पैसा लवकर येतो, फायनान्शियली इंडिपेंडंट होतात. मग माणसाला असं वाटतं मी डिसिजन पण इंडिपेंडेंटली घेतो, लगेचच.
हं, हं,
किंवा आपण म्हणतो ना, की मी खूप भारी, जसं मी म्हटलं मगाशी, की 4 इंटरव्ह्यू देऊन बघा तुमची कॅपॅसिटी तुम्हाला कळेल. तसंच मी अपफ्रंटली सांगेल, की बऱ्याच लोकांना असं वाटतं, की हे खूप शॉर्ट आहे. म्हणजे जसं की लाईफ हे खूप शॉर्ट आहे, सगळं जगत राहा, जगत राहा. पण कुठेतरी एक असं असतं ना, की आपला पार्टनरच आपल्याला सपोर्ट करू शकतो किंवा आपल्या ज्या अपेक्षांचा आहे. समजा आता मी ऑफिसमध्ये एखादी मुलगी बघितली, जी खूप चांगली आहे, मला खूप छान वाटली. मला असं वाटतं, की तिच्याकडे अट्रॅक्ट होण्यापेक्षा वाईफला जाऊन सांगा, "अरे तुला हे खूप सूट होईल.
हं, हं.
तू हे कर." तिला तसा ड्रेस घेऊन द्या.
बरोबर.
त्याच्यात खरा आनंद आहे. म्हणजे ह्या गोष्टी तिथंच थांबतील असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी पण आहे, की पैसा आला की माणूस वेगळ्या दुनियेत जातो. त्यापेक्षा पैशाचं नियोजन करायला शिका.
हं.
त्याला अडकून ठेवा. जर तुमच्या दोघांचाही पगार येतोय, तर तुम्ही थोडंसं इन्व्हेस्टमेंट करा. काहीतरी घ्या, ह्या गोष्टी करा आणि पॉझिटिव्ह ठिकाणी इन्व्हेस्ट करा, ज्याचा फ्युचरमध्ये तुम्हाला फायदा होईल.